बदलापूर अत्याचार प्रकरण शांत होत नाही तोच आता नागपुरातून माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. आरोपी नराधमाने घरात घुसून एका नऊ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केलाय. अत्याचाराची माहिती कुणाला न देण्यासाठी आरोपीने पीडित मुलीच्या बहिणीला वीस रुपये दिल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. त्यानंतर आता या प्रकरणात नागपूर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीच्या अटकेची कार्यवाही सुरू केली आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे नागपुरात संताप व्यक्त केला जात असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते आहे. नागपुरातील पारडी परिसरात रविवारी एक दाम्पत्य कामानिमित्त घराबाहेर गेलेले होते. पालक घरी नसल्याचा फायदा घेत आरोपी पीडितेच्या घरात शिरला. त्यावेळी नऊ आणि पाच वर्षांच्या दोन मुली घरात होत्या. आरोपीने नऊ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत घटनेची वाच्यता न करण्यासाठी तिच्या बहिणीला वीस रुपये दिले आणि त्यानंतर तो घटनास्थळाहून फरार झाला. संध्याकाळी आई वडील घरी आल्यानंतर मुलींनी घडलेला सारा प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर कुटुंबियाने थेट पोलीस स्टेशन गाठत आरोपी विरोधात तक्रार दिली आहे. पीडितेने केलेल्या वर्णनानुसार पोलिसांनी आरोपीचं स्केच तयार केलं असून नराधमाचा कसून शोध घेतला जातोय. राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या नागपुरात ही घटना घडल्याने शिवसेना ठाकरे गटाने सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती टीका करताना आदित्य ठाकरेंनी या प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. याशिवाय काँग्रेसनेही यावरून थेट Devendra Fadnavis यांना घेरल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर येण्याची शक्यता आहे.